सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 13 एप्रिल 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. टंचाई सदृश्य गावांमध्ये पाणी पुरवठ्यासाठी आराखडा करा, मंत्री मकरंद पाटील यांचे प्रशासनाला निर्देश. यावर्षी चांगला पाऊस झाला असला तरी महाबळेश्वर, वाई व खंडाळा तालुक्यात संभाव्य टंचाई भासू शकते. याचा विचार करून तालुकास्तरीय प्रशासनाने टंचाई आराखडा तयार करावा. टंचाई सदृश्य गावांमध्ये टँकरच्या माध्यमातून पिण्याचा पुरवठा करून पाणी कमी पडू देऊ नका, असे निर्देश मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी प्रशासनाच्या झालेल्या बैठकीत दिले. जनसुरक्षा कायद्याविरोधात महाबळेश्वर तालुका ओबीसी संघटना आक्रमक. महाराष्ट्र सरकारने प्रस्तावित केलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात महाबळेश्वर तालुका ओबीसी संघटना आक्रमक झाली आहे. या कायद्यामुळे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर परिणाम होणार असून परखडपणे आपले विचार मांडणाऱ्या पत्रकार, सामाजिक संघटना आणि सामान्य व्यक्तींना याचा मोठा फटका बसणार असल्याची भीती संघटनेने व्यक्त केली आहे. या कायद्याला तीव्र विरोध दर्शवत महाबळेश्वर तालुका ओबीसी संघटनेने जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन सादर केले. सामाजिक समता सप्ताहानिमित्त महिला मेळावा, संविधान जागर. सामाजिक न्याय भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह निमित्त महिला मेळावा, संविधान जागर कार्यक्रमाचे दोन सत्रात आयोजन करण्यात आले. पहिल्या सत्रात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रमुख व्याख्याता दीपिका सूर्यवंशी, संचालिका, सरस्वती अकॅडमी भुईंज यांनी महिलांच्या प्रश्नावर विशेष लक्ष केंद्रित करून उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. तसेच प्रणाली संतोष सोनाने व परिणिता सरदार खोत अनुक्रमे महिलांचे जीवन कार्य व मी सावित्रीबाई फुले बोलते एक पात्री नाटिका सादर करून विशेष लक्ष वेधले. दुसऱ्या सत्राचे प्रमुख वक्ते अरुण जावळे यांनी संविधान उद्देशक पत्रिकेचे सामूहिक वाचन केले. प्रसंगी बोलताना पुढे म्हणाले की, भारतीय संविधानाचा मूळ गाभा म्हणजे संविधानाची उद्देश पत्रिका आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, समाजवादी, धर्मनिरपेक्ष यावर मुद्द्यांवर सविस्तर मार्गदर्शन त्यांनी केले. 31 मार्च अखेर माणदेशी महिला बँकेचा व्यवसाय 300 कोटींच्या वर. सन 2024-25 या आर्थिक वर्षामधील माणदेशी महिला सहकारी बँकेची यशस्वी वाटचाल सुरू असून 31 मार्च 2025 अखेर एकूण व्यवसाय 300 कोटींच्या वर पोहोचला असल्याची माहिती बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रेखा कुलकर्णी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली. ग्रामीण महिलांचे सशक्तीकरण घडवण्यासाठी माणदेशी महिला बँक सतत प्रयत्नशील आहे. संस्थापक व अध्यक्षा श्रीमती चेतना सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली बँक ग्रामीण भागातील व्यावसायिक महिला, शेतकरी, व्यापारी आणि छोटे उद्योजकांना सुलभ, सोयीस्कर बँकिंग सेवा उपलब्ध करून देण्यासाठी कार्यरत आहे. चक्री जुगार प्रकरणी साताऱ्यात तीन जणांवर कारवाई. चक्री जुगार प्रकरणी सातारा पोलिसांनी तीन जणांवर कारवाई करत सुमारे 42,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 9 एप्रिल रोजी सातारा तालुका पोलिसांनी शेंद्रेगावच्या हद्दीत कारवाई करत आसिफ दस्तगीर पठाण, राहणार मंगळपेठ, सातारा याच्याकडून 14,000 रुपयांचे जुगाराचे साहित्य जप्त केले. शेंद्रे येथील दुसऱ्या कारवाईत मोहसिन समीर बागवान, राहणार शनिवारपेठ, सातारा याच्याकडून 12,970 किमतीचे रोख रक्कम व जुगाराचे साहित्य हस्त गेले. तिसऱ्या कारवाईत शाहूपुरी पोलिसांनी सातारा शहरातील करंजी नाका परिसरातून जयदीप पोपटराव जाधव, राहणार वाडे, तालुका सातारा याच्याकडून रोख रक्कम, जुगाराचे साहित्य असा 14,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी परळी, तालुका सातारा येथे साऊंड सिस्टीम मालकावर गुन्हा. आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी साऊंड सिस्टीम मालकाविरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. दिनांक 7 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास परळी तालुका साताराच्या हद्दीत श्रीमंत बॉयज ग्रुपचे अध्यक्ष अक्षय दळवे यांनी स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन, इतर प्रशासकीय परवानगी न घेता विनापरवाना विहित वेळेनंतर अश्लील गाण्यावर मुलींना अश्लील नृत्य करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या प्रकरणी दळवी याच्यासह SR Aryan sound सिस्टीमच्या मालकाविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेनोली तालुका कराड येथील युवकाचा लग्नानंतर 15व्या दिवशीच अपघाती मृत्यू. लग्न करून 15 दिवसच झाले होते. अंगाची नीट हळदही निघाली नव्हती, तोच नियतीने घात केला. नवरदेव लग्नासाठी घेतलेल्या सुट्टीनंतर पुन्हा कामावर हजर व्हायला निघाला. मात्र पुण्याला जात असताना महामार्गावर खंबाटकी बोगदा परिसरात दुचाकीचा भीषण अपघात झाला आणि नवरदेवावर काळाने झडप घातली. या घटनेने शेनोली गाव परिसर हळहळला. विकास आनंदराव गुणवंत, वय 34, राहणार शेनोली, तालुका कराड असे या नवरदेवाचे नाव आहे. त्याचे 15 दिवसापूर्वीच लग्न झाले होते. वाटरा तालुका कराड येथील बालिकेच्या खून प्रकरणी पोलिसांची काही जणांकडे चौकशी. वाटरा तालुका कराड येथे 5 वर्षाच्या बालिकेचा ओढणीने गळा आवळून खून झाल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली होती. चोर म्हटल्याच्या कारणावरून एका अल्पवयीन मुलीनेच हे कृत्य केल्याची कबुली संशयित अल्पवयीन मुलीने दिली आहे. सर्व शक्यता गृहीत धरून पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलिसांनी शनिवारी कुटुंबियासह अन्य काही जणांकडे चौकशी केली, तसेच घटनास्थळाचाही पंचनामा केला. गॅस चोरणाऱ्या तस्करांचा पर्दाफाश, खंबाटकी घाटात कारवाई, 80 लाखांचा मुद्देमाल जप्त. गॅस टँकरमधून गॅसची चोरी करून तो सिलेंडरमध्ये भरून विक्री करणाऱ्या टोळीचा मुंबईच्या दक्षता पथकाने पर्दाफाश केला आहे. मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी दक्षता पथकातील कर्मचाऱ्यांनी खंबाटकी घाटानजीक एका बंद पडलेल्या ढाब्यानजीक छापा टाकून गॅसची चोरी करताना गॅस तस्करांना पकडले. या कारवाईत दोघांना अटक केली असून वाहने व गॅस सिलेंडर असा तब्बल 80 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मोहम्मद तौफिक व हरिओम सिंग अशी संशयितांची नावे आहेत. देवराज जानी याचा हा अवैध उद्योग असल्याचे समोर आले आहे. या कारवाईत 2 गॅस कटर, 2 टेम्पो, 200 सिलेंडर व चोरी करण्याचे साहित्य असा 80,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोळेवाडी तालुका वाई येथे शॉक लागून वीज कर्मचाऱ्याचा मृत्यू. गोळेवाडी तालुका वाई येथे विद्युत वितरणच्या लाईनवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिलीप विठ्ठल गोळे असे मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. दिलीप हा महावितरणमध्ये कंत्राटी तत्वावर काम करत होता. गावातील एक लाईन तुटली असल्याने त्याची दुरुस्ती करण्यासाठी त्याचे सासरेवर त्याचा भाऊ व स्वतः संबंधित ठिकाणी गेले होते. त्याचवेळी अचानक विद्युत प्रवाह सुरू झाल्याने त्याचा शॉक लागून मृत्यू झाला. दरम्यान 2 महिन्यापूर्वीही एका कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू झाला असता काम सुरू असतानाचा प्रवाह सुरू करणे ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे या भागात आतापर्यंत दोघांचा मृत्यू झाला असून याला जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.